नमस्कार ताईंनो, मी स्वाती, माझ्या Khandeshi Swati patil या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आज आपण भाकरीची नवीन पद्धत बघणार आहोत. अशा पद्धतीने भाकर जर बनविणार तर मी नक्कीच सांगते, ज्या ताईंना भाकर नाही जमत त्या देखील मऊसूद व चविष्ट भाकर पटापट बनवू शकतील. त्यासाठी सुरुवातीला मी लहान दोन छोट्या वाट्या पाणी पातेल्यात ठेवले, त्यात चवीपुरते मीठ टाकले. नंतर मी त्या दोन छोट्या वाट्या अशा प्रकारे हे माप घेऊन दोन एका मोठ्या वाटीत बाजरीचे पीठ घेतले व ते पातेल्यात टाकल्यानंतर मी लाटण्याने ते हटवून घेतले. बघू शकता, आता पिठाला थोडी छानपैकी हटवल्यानंतर मी त्यावर गॅस बंद केल्यानंतर दोन मिनटं पिठाला वाफ घेत आहे. आता मी ते पीठ परातीत काढून घेते. पीठ गरम असल्याने मी हातावर थोडे तेल घेतले व पीठ छानपैकी मळून घेतले. आपण जेवढे पाणी टाकले तेवढेच पीठ टाकायचे. बघू शकता, आता छानपैकी आपला पिठाचा मऊसूद गोळा तयार होतोय. अशा प्रकारे पीठ छानपैकी मळल्याने व वाफवून घेतल्याने आपल्या भाकरींना क्रॅक पडत नाही. काही वेळेस आपण भाकरी करताना आपल्या भाकरींना तडा जातो, त्या प्रकारे भाकरींना तडा जात नाही. आता मी छोटासा पिठाचा गोळा घेतला व आपण अशा प्रकारे पाटल्यावर पोळपाटवर खाली पीठ टाकून या भाकरी थापूनही घेऊ शकतो व पोळ्या पोळीप्रमाणे लाटून देखील घेऊ शकतो. अशा प्रकारे भाकरी केल्याने त्या खूपच मऊसूत येतात. बघू शकता, आता मी दुसरी भाकर देखील करायला घेतलेली आहे. तोपर्यंत आपली पहिली भाकर छानपैकी शिजते. बघू शकता, तवा छानपैकी तापू द्यायचा. तुम्हाला आवडत असल्यास वरून तुम्ही पाणी देखील लावू शकता. बघू शकता, आपली भाकर किती छानपैकी फुगते आहे. मुलं आपली साधी बाजरीची भाकर खायला कधी कधी कंटाळा करतात. अशा प्रकारे गरम गरम भात त्याच्यावर साजूक तुपाची धार टाकल्याने मुलं देखील आवडीने खातात. ती खूप चविष्टही देखील लागते व आपण त्याच्यात थोडे मीठ टाकल्याने खारसट भाकर मुलं आवडीने खातात. बघू शकता, मी त्याच्यावर तूप टाकून मुलांना देत आहे. आता मी दुसरी भाकर देखील तयार करून घेत आहे. छानपैकी शिजवून घेते. बघू शकता, ही भाकर अगदी मऊसूत येते पोळीप्रमाणे. छानपैकी शिजवून घ्या. ताईंनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील, माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला, माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून म माझ्या माझ्या चॅनलला ग्रो होण्यासाठी मदत होईल. लाईक खूप कमी करतात ताईंनो माझ्या व्हिडिओला तुम्ही.
लाईक करत जा व असाच सपोर्ट राहू द्या ताईंनो. आजची अशा प्रकारे भाकर देखील करून बघा व मला कॉमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडली की नाही. बघू शकता अशाच पद्धतीने भाकरी केल्याने भाकरी देखील पटापट होतात. बघू शकता आपली एक साईड छानपैकी भाजली गेली, आता दुसरी साईड देखील मी छानपैकी भाजून घेत आहे. नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा ताईंनो. गरम गरम भाकर ठेशासोबत देखील छान लागते. मी कालच ठेशाची रेसिपी देखील अपलोड केलेली आहे. ताईंनो, तुम्हाला शॉर्ट्स बघायला आवडतात की लॉंग व्हिडिओ ते देखील मला कॉमेंटमध्ये सांगा व तुम्हाला आवडल्यास तुम्ही पुढे देखील शेअर करा. तयार आहे आपली भाकर. धन्यवाद ताईंनो.